कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पहिला विषय आमदारकीचा. माझी विनंती आहे की मी कधी बी आयुष्यामध्ये कोणाचं उष्ट खात नाही. मी आजही तुम्हाला जाहीर वचन देतो की आमच्या दादाच्या राहिलेल्या 3 वर्षाच्या जागेवर चंद्रकांत रघुवंशी आमदार होणार नाही किंवा ते पद स्वीकारणार बी नाही, तेवढा मी स्वाभिमानी आहे. मला पक्षाला पद द्यायचंच असेल तर मला 6 वर्षाची आमदारकी देतील तरच मी ती स्वीकारेल. आणि पहिला विषय आमदारकीचा. माझी विनंती आहे की मी कधी बी आयुष्यामध्ये कोणाचं उष्ट खात नाही. मी आजही तुम्हाला जाहीर वचन देतो की आमच्या दादाच्या राहिलेल्या 3 वर्षाच्या जागेवर चंद्रकांत रघुवंशी आमदार होणार नाही किंवा ते पद स्वीकारणार बी नाही, तेवढा मी स्वाभिमानी आहे. मला पक्षाला पद द्यायचंच असेल तर मला 6 वर्षाची आमदारकी देतील तरच मी ती स्वीकारेल. आणि पहिला विषय आमदारकीचा. माझी विनंती आहे की मी कधी बी आयुष्यामध्ये कोणाचं उष्ट खात नाही. मी आजही तुम्हाला जाहीर वचन देतो की आमच्या दादाच्या राहिलेल्या 3 वर्षाच्या जागेवर चंद्रकांत रघुवंशी आमदार होणार नाही किंवा ते पद स्वीकारणार बी नाही, तेवढा मी स्वाभिमानी आहे. मला पक्षाला पद द्यायचंच असेल तर मला 6 वर्षाची आमदारकी देतील तरच मी ती स्वीकारेल. आणि
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.